पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नुकतेच नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शनासाठी आले असता त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी आपल्या पक्षातील लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनाही आवाहन केले होते की बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे राम मंदिरात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणाऱ्यापूर्वी आपापल्या परिसरातील मंदिरांच्या स्वच्छतेसाठी पुढाकार घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनास प्रतिसाद देत आज पंढरपुरात पंढरपूर मंगळवेढा vidhansabha मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी श्री विठ्ठल मंदिर परिसर, नामदेव पायरी मंदिराच्या सभा मंडपात आपल्या कार्यकर्त्यासह स्वच्छता अभियान राबवून पंतप्रधान मोदींनी केलेल्या आवाहनास प्रतिसाद दिला. यानंतर प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना आमदार समाधान आवताडे यांनी पुढीलप्रमाणे प्रतिक्रिया दिली.
नाही, आज हे अचानक, कारण गेले तीन दिवस झालं मंदिर साफसफाईचं काम चालू झालेलं आहे. आज या निमित्तानं मी आलेलो आहे. ते उद्याही अजून काही म्हणजे दर दररोजच या साफसफाईमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, नेते असतील, तर या साफसफाईमध्ये रोजच्या रोज सहभागी या निमित्तानं होते, त्या निमित्तानं सांगू इच्छितो.